Audio Jungle.
च्या वतीनं रेल्वे बोर्डाच्या रेल्वे बोर्डाच्या आदेशानुसार रेल्वे ट्रॅकशी क्रॉस करणारे जे काही रस्ते आहेत आणि मनुष्यहानी होणारे जे काही गेट्स किंवा रस्ते असतील, असे सर्व रस्ते बंद करण्याच्या संबंधाने त्यांना आदेश आलेले आहेत. आणि त्यानुसार पूर्णा बुद्धविहार, जिल्हा परिषद शाळा, गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालय आणि मार्केट कमिटी शहराच्या एका बाजूला आहेत आणि दुसऱ्या बाजूला रेल्वे कॉलनी, सिद्धार्थनगर, आंबेडकर नगरचा भाग आहे.
Market committee.
या परिसरातून सर्व व्यवहार आणि शिक्षणाचे शिक्षा शिक्षणार्थी विद्यार्थी त्या परिसरामध्ये रेल्वे पटरी ओलांडून जात असतात. ही सुमारे पन्नास वर्षापासूनचा हा त्यांचा प्रवास आहे. हा प्रवास एकंदरीत बंद करायचा हा मार्ग या दृष्टीने रेल्वेने प्रयत्न केले. त्या ठिकाणी तो रस्ता बंद करण्याच्या दृष्टीने त्यांनी ट्रॅक लावण्याच्या दृष्टीने त्यांचे लोक त्या ठिकाणी पाठवले आणि खोदकाम करून त्या ठिकाणी पिल्लर्स उभं करण्याचं काम त्यांनी सुरू केलं होतं. हे लक्षात आल्यानंतर आदरणीय पूज्य भदंत उपगुप्त महास्थवीर यांनी आम्हा सगळ्यांना या बाबतीमध्ये माहिती दिली की अशा अशा प्रकारचे काम होत आहे, त्या संदर्भामध्ये आपण सगळ्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणून आज रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी यांना आज आम्ही त्यांच्या कार्यालयामध्ये भेटलो. त्यांनीही या बाबतीमध्ये आपल्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. त्यांनी सांगितलं की आपण सगळ्यांनी आमचे वरिष्ठ जे अधिकारी आहेत, D R M, general manager आणि त्यानंतर जे रेल्वे बोर्डाकडे आपण या बाबतीमध्ये मागणी करून ओव्हरब्रिज साठी प्रयत्न केले पाहिजे. हा कोणतीही मनुष्यहानी होऊ नये यासाठी हा आम्ही प्रयत्न करत आहोत. रेल्वे बोर्डाच्या पत्रानुसार तो आम्ही तुम्हाला सहकार्य करू आणि कोणताही मार्ग आम्ही बंद करणार नाही, अशा प्रकारचा शब्द त्यांनी आपल्याला देऊन आश्वासित केलेलं आहे.
बोला यायला मला. झालं झालं. दहाच मिनिटात.